मी त्यांना दुसरी चावी दिली. हा, मिताली धर जा.
हे कुठे?
गाडी घेऊन जा दोघं.
त्याच्या अगोदर एक 2 मिनिटं म्हणजे कसं महागारी घेतली बरोबर.
हा, येते ते.
या ठिकाणी आपले गिरीमचे विलास मच्छिंद्र थोरात हे गेल्या 3 दिवसापासून आमरण उपोषण या ठिकाणी करीत आहे आणि गट नंबर 332मध्ये ज्यांनी त्यांची 1.5 एकर जमीन बळकावलेली आहे असे महादेव माणिक खताळ यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यासंदर्भात त्यांनी या ठिकाणी गेल्या 3 दिवसापासून उपोषण करीत आहेत. आणि आज आम्ही सर्वजण त्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर भीमराव मोरे असतील, या आपले PRPचे नेते अमोलजी सोनवणे आहेत, रिपब्लिकन सेनेचे आपलं सॉरी काय ते सागरजी उबाळे, आमचे लोकजनशक्ती पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष राहुलजी चव्हाण आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी नाही ते पुन्हा या ठिकाणी अजून सर्व या ठिकाणी सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी दौंडचे प्रांतसाहेब यांच्याशी चर्चा करून सकारात्मक चर्चा झाल्यानंतर हे अंतिम टप्प्यामध्ये हे उपोषण सोडण्यासाठी त्यांनी विनंती केली आणि त्यांनी आपल्याला 20 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. आणि या ठिकाणी सब रजिस्टर साहेब आव्हाड साहेब देखील उपस्थित आहेत. सब रजिस्टर साहेब आव्हाड साहेब यांनी 20 दिवसामध्ये 25 दिवसामध्ये चौकशी करून आणि त्यामध्ये या ठिकाणी चौकशी केल्यानंतर त्यांच्यावर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्याचं आश्वासन या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे आज या ठिकाणी आजचं जे आमरण उपोषण आहे ते या ठिकाणी स्थगित करण्यात येत आहे. जर का योग्य ती कारवाई पुन्हा 20 दिवसानंतर झाली नाही तर मात्र त्यानंतर प्रचंड प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभे केले जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि आता थोडंसं मला वाटतं आव्हाड साहेबांनी ज्यूस देऊन उपोषण सोडण्यास मी आव्हाड साहेबांनी बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
पत्र.
आपले दौंडचे पोलीस स्टेशनचे निखिल जाधव साहेबांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य केलेले आहेत. कुलकर्णी साहेबांचा सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त होता आणि सर्व दौंड पोलीस स्टेशनचे पोलीस स्टाफ आणि पवार साहेब आणि निखिल जाधव साहेब यांनी सुद्धा चांगले सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
25/1/2025.